अडको New Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील नवा मोंढा भागातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या जागी आहोत आणि या ठिकाणी आज 3 दिवसापासून या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन नांदेड परिसरातील, नांदेड जिल्ह्यातील सकल मातंग बांधवांच्या वतीने या आंदोलनास सुरुवात केलेली आहे. या आंदोलनाचा आज सकल तिसरा दिवस आहे. वरचीवर या ठिकाणी जे आंदोलन आहे ते या ठिकाणी रुद्ररूप या ठिकाणी धारण करत आहे. या ठिकाणी आज या ठिकाणी प्राध्यापक देविदास इंगळे यांनी आजपासून या ठिकाणी आमरण उपोषणाचा या ठिकाणी इशारा दिलेला आहे आणि सकाळीपासून आज 10 वाजल्यापासून या ठिकाणी प्राध्यापक देविदास इंगळे हे आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत प्राध्यापक देविदास इंगळे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार सर याविषयी?
अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यासाठी न्यायमूर्ती अनंत बदर समिती शासनाने नेमलेली आहे. त्या अनंत बदर समितीला वेळोवेळी मुदतवाढ दिल्या जात आहे. मागे 11 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. त्यानंतर आता जी 6 महिन्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे, म्हणजे ही आरक्षणाचे अबकड वर्गीकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासन चालढकल करते हे सत्य आहे. म्हणून आम्ही नांदेड येथे 22 सप्टेंबर पासून बेमुदत धरणे आंदोलनाचा प्रोग्राम हाती घेतला होता. त्याच पद्धतीने बेमुदत धरणे आंदोलने चालू आहेत आणि आंदोलन तीव्र तीव्र करण्यासाठी आजपासून मी स्वतः प्राध्यापक देविदास इंगळे आज 24 सप्टेंबर 2025 पासून अण्णाभाऊ साठे पुतळा, नवा मोंढा नांदेड येथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे आम्हाला वेळोवेळी चॉकलेट देत आहेत. म्हणजेच आम्ही आरक्षणाचे वर्गीकरण लवकरच करू, सर्व तुम्हाला मी त्यासाठी अनुकूल आहे असं बोलून आम्हाला कोपराला गुळ लावून त्यांनी आम्हाला धोका दिला. 6 महिन्याची मुदतवाढ देणे म्हणजे मातंग समाज व तत्सम जाती आहेत त्या जातीवरचा हा अन्याय आहे. जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्था व त्या अगोदर जर निर्णय नाही घेतला, आरक्षणाचे उपवर्गीकरण जाहीर जर नाही केले तर आम्ही त्यांच्या विरोधात जाऊन मतदान करू आणि त्यांना म्हणजे त्यांची जागा दाखवू. अशा पद्धतीचे आम्ही आक्रोश आंदोलने, मोर्चे, धरणे आंदोलने सबंध महाराष्ट्रभर चालू आहेत. याची दखल शासनाने घेऊन त्वरित अनुसूचित जातीचे अबकड आरक्षणाचे उपवर्गीकरण करून विधानसभेला आम्ही बीजेपी सरकारला मदत करून, मातंग समाजाने मदत करून त्यांना भरघोस मतांनी निवडून देऊन सुद्धा त्यांनी या बाबतीत बोलले सुद्धा की मातंग समाजाची आम्हाला खूप मदत झाली, परंतु त्यांनी आम्हाला मदत केली नाही. हा आमच्यावरचा अन्याय आहे. या अन्यायाला जर आम्ही वाचा फोडणारच आहोत, परंतु त्यांनी जर हा निर्णय बदलला नाही निवडणुकीच्या अगोदर तर आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ.
जर आताच आपण सांगितल्याप्रमाणे जर समजा शासनाने आपल्याला लवकरात लवकर हे अबकड वर्गीकरण नाही केलं तर या ठिकाणी पुढची प्रक्रिया आपली काय आहे?
जर महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या अगोदर जर नाही केले तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमरण उपोषणे, धरणे आंदोलने, त्याच पद्धतीने मोर्चे काढू आणि आझाद मैदानावरती सुद्धा आम्ही उपोषणासाठी लोकांना बसवू आणि या आंदोलनाचे स्वरूप म्हणजे सरकारला नाकेनऊ आणून आम्ही त्यांच्याकडून हिसकावून घेऊ. हा अधिकार आमचा स्वतःचा आहे. त्यासाठी तरुण रस्त्यावर उतरल्यावर जे नुकसान होईल ते नुकसानास शासन जबाबदार असेल आणि आमरण उपोषण करणाऱ्याला जर बरे वाईट झाले तर त्याला पूर्णतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व त्यांचे शासन जबाबदार राहील.
या ठिकाणी मातंग समाजातील जे नवतरुण आहेत ते या ठिकाणी रस्ता रोको करण्याला तयार आहेत, जाळपोळ करण्याला तयार आहेत, परंतु या ठिकाणी समाजातील जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आपण शांततेत आंदोलन आपण करायचं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्यासोबत मारुती वाडीकर देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. काय सांगणार सर या पुढच्या प्रक्रियेसाठी?
आज 2 दिवसापासून धरणे आंदोलन होतं. आज माननीय देवीदास प्राध्यापक देवीदास इंगळे सर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. यांच्यासोबत उद्यापासून अजून जिल्ह्यातील काही तरुण मंडळी आमरण उपोषणास बसत आहेत. ती आमरण उपोषण बसणाऱ्याची संख्या ही वरचेवर रोजच्या रोज वाढणार आहे. यानंतर आता प्रत्येक तालुक्यातले धरणे आंदोलन देण्यासाठी प्रत्येक तालुक्याला वार ठरवून दिलेला आहे, ते येत आहेत. शहरातील गल्ली गल्ली ठरवून दिलेली आहे, ते येत आहेत. आणि याला संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा या धरणे आंदोलनाच्या ठिकाणी आणि आमरण उपोषणाला इथं भेट देण्यासाठी यांना प्रत्येक जिल्हा नांदेडला ह्या ठिकाणी येणार आहे. उद्या लातूरची मंडळी, लातूरच्या सकल मातंग समाजाची टीम आणि सर्व समाज तिथला येणार आहे. त्याच्यानंतर यवतमाळचे माजी आमदार ससाने साहेब यांच्या नेतृत्वाखाली यवतमाळ जिल्हा येणार आहे. नंतर माननीय माजी मंत्री उत्तम प्रकाश कंदारे साहेबांच्या नेतृत्वात सोलापूर जिल्हा येणार आहे. ते 2-3 जिल्ह्याचं बोलणं झालेलं आहे. त्यानंतर आजच सकाळी जालन्याला बोलणं झालेलं आहे. जालन्याची सुद्धा मंडळी सर्व येणार आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या तमाम 36 जिल्ह्यातील मातंग समाज या ठिकाणी या आमरण उपोषणास भेट देणार आहे. आणि जर ह्यांनी ह्या 7-8 दिवसाच्या आत शासन जर यावर निर्णय घेण्या गेला तर महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाचा तरुण, मातंग समाजाचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. भले कुठल्याही पक्षातला कार्यकर्ता असेल, सत्तेतल्या पक्षाचा भाजपचा असेल, अजितदादाच्या पवार गटाचा असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबाच्या शिवसेनेचा असेल, तो समाजाच्या विषयासाठी रस्त्यावर उतरेल आणि या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी वर्गीकरणाचा विषय लवकरात लवकर मंजूर करून घेण्यासाठी उग्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहील. शासनाने याची दखल घ्यावी. धन्यवाद.
खरोखर या ठिकाणी वाडेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी सर्व जे पक्ष असतील ते बाजूला ठेवून, या ठिकाणी सर्व संघटना असतील, मतभेद असतील ते बाजूला ठेवून आज नांदेड जिल्ह्यातील मातंग समाज हा आज एकजुटीने आज अण्णाभाऊ साठे स्मारक परिसरातील या ठिकाणी आमरण उपोषणास उपस्थित झालेला आहे. यामध्ये आताच वाडेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 22 तारखेपासून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आताच म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी हे आंदोलन उग्र रूप धारण करत आहे. आज 2 दिवसाच्या नंतर या ठिकाणी आज प्राध्यापक देविदास इंगळे यांनी हा आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. तर जे तरुण मंडळी आहे ते अनेक विचार करत आहेत की आपण काय करायला पाहिजे जेणेकरून सरकार या ठिकाणी आपल्या पुढे या ठिकाणी आपल्याला आरक्षण देईल. तेव्हा सरकारला विनंती आहे की आपण मातंग समाजाचा अंत न पाहता किंवा मातंग समाजातील तरुणांना एक कोणत्याही प्रकारचं अनेक वेगळं रूप न घेता त्यांना त्यांचं जे काही मागणी आहे ते सरकार देईल आणि त्यांचं मागणी मान्य करेल असं मला या ठिकाणी वाटते. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांचा, आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांचा, मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही, मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा.
आरक्षण आमच्या हक्काचं. बदल समितीला दिलेली मुदतवाढ रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. मुदतवाढ रद्द करा, रद्द करा, रद्द करा, मुदतवाढ रद्द करा.